नवी मुंबईतील बेलापूर किल्ले गावठाण येथील श्री गोवर्धनी माता मंदिराचा 17वा जीर्णोद्धार सोहळा अतिशय धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी मंदिरातच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ पंचक्रोशीतीलच नव्हे तर नवी मुंबई सोबतच उलवे, पनवेल, उरण क्षेत्रातील भक्तांनी घेतला. तर सर्व भक्तांचे भारतीय जनता पार्टीच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी आपुलकीने स्वागत केले.
कालच गोकुळाष्टमी होती आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी आणि दहीकलाच्या दिवशी या देवीची 17 वर्षापूर्वी प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज 17वा वर्धापन दिवस आहे. या वर्धापन दिवसाला बाल गोपाल सगळ्या महिला, मुलं, पुरुष येऊन इथे महाप्रसादाचा लाभ घेतात. इथे कोणाला बोलवायला लागत नाही, सगळे प्रसादासाठी कुठून कुठून लोक लांबवरून येतात. नवसाला पावणारी गोवर्धनी माता आहे आणि इथल्या सगळ्या लोकांना सोनार, आगरी, कोळी, ब्राह्मण या सगळ्यांची कुलदेवता आहे. त्यामुळे आपण बघितलं तर अंकुश वैती आलेत, यांची परंपरेनुसार हे कोळी लोक या देवीला नवरात्रीत नवस घेऊन येत असतात. सगळ्या आजूबाजूच्या परिसरातले, आता एक कॉस्मोपॉलिटन एरिया झालाय, त्याच्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक या मंदिरात येऊन देवीचा आशीर्वाद घेतात.
आज आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांचं तर्फे आज हे 17वं वर्ष गोवर्धनी माता मंदिरचा वर्धापन दिवस होता. त्याच्या व्यतिरिक्त जन्माष्टमी व बालगोपाल यांचा जन्माष्टमीचा कार्यक्रम हा मोठा जल्लोषात साजरा झाला. आज सकाळी यांचा अभिषेक झाला माता गोवर्धनी माताचा व बालकृष्ण गोपालचा रुद्राभिषेक झालं. त्या सगळं पूजा करत असताना ताईंच्या पाठीशी गोवर्धनी माता किती गंभीरपणे उभी आहे तुम्ही आज बघत असाल. सगळं जे जनता जनार्दन इथे उपस्थित आहेत, सर्वांचा प्रेम, सर्वांचा आशीर्वाद ताईंसोबत नेहमी असतात आणि ताई दरवर्षी आम्हाला ह्या कार्यक्रमाला बोलवतात आणि महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतो. प्रसाद पण एवढं सुंदर ते बनवतात, सुंदर सगळं म्हणजे जे कार्यक्रमाचं आयोजन असतात हे खूप सुंदर रीतीने ताई सकाळपासून बसून इथे संध्याकाळपर्यंत इथे राहतात सर्वांसोबत. हे आपल्या जनतेचे आमदार आहेत सौ मंदाताई म्हात्रे, त्यांचा मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी आज हे कार्यक्रम सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. हा प्रत्येक वर्षी कार्यक्रम असतो, असंच हे कार्यक्रम चालत राहावं तेच मी अपेक्षा करते आणि आई गोवर्धनी चरणी प्रार्थना करते.
सीनियर फील्ड जर्नलिस्ट फोरम Joshi यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, किल्ले गावठाण, बेलापूर, नवी मुंबई.